महावीर जोंधळे यांच्या त्रिपुटी या ललित लेख संग्रहातून ही कशाची ओढ. मूल्यरहित समाजरचनेकडे आपण सगळे चाललेलो आहोत. ही अर्थहीनता कशातून येते याचा विचार केला तर आपण सगळेच जण बथ्थड झालेलो आहोत. माशी बसली तरी कातडीची हालचाल नाही. ढोराच्या अंगावर माशी बसली की ते स्वतःला हलवून घेते. त्यापेक्षाही वेगळी बधिरता आपल्या अंगात आली आहे. मनाविरुद्धच काय, काहीही घडले तरी डोके हल्ली सुन्नच होत नाही. इतके ते भिकार बनले आहे. सुन्नता कशाला म्हणायचे हाही एक प्रश्नच. अन्याय झाला तरी रक्त सळसळत नाही, ते डोळ्यात उतरत नाही. उतरले तरी त्याचे कारण निराळे असते. विनाकारण कुणी सुखाचे चार घास खाऊ दिले नाही तरीही वाईट वाटत नाही. अगदी डोळ्यांसमोर रानातले पीक कापून नेले तरी आपण तुटून पडत नाही, पडण्याची इच्छा होत नाही. सगळे कसे शांत आणि सुन्न. सन्नाटा येतो तो फक्त धर्माच्या नावाखाली. बाकी माणूस मेला तरी चालेल, माणुसकीही संपली तरी चालेल, कारण आपण सगळेच राज्य आणू इच्छितो. सुरा म्हणजे गुंडगिरीचे प्रतीक. देवालाही तिथे स्थान नाही. तिथे चाकू, कोयता, तलवारी यांनाच स्थान दिले गेले आहे. चांगला विचार प्रत्येकाच्या मनावर बिंबवण्यासाठी आता सोय उरलेली नाही. चांगल्या विचारांपेक्षा अविचाराचे सामर्थ्य अधिक वाढू लागले आहे. जिकडे पाहावे तिकडे त्याचेच साम्राज्य. घरात एखाद दुसरे चांगले पुस्तक असावे यापेक्षा विलायती पिस्तूल असण्याची ओढ आता सर्वांना लागली आहे. ओढ कशाची असावी याचा धरबंद उरला नाही. ओढ येते कशातून आणि कशासाठी? ओढ एकतर प्रेमापोटी नाहीतर स्वार्थापोटी. प्रेम असेल तर पिस्तुलाची गरज नाही. स्वार्थ असेल तर भयापोटी स्वतःचे संरक्षण करण्यासाठी एखादे शस्त्र जवळ बाळगावे यात काही वावगे नाही. पूर्वी आदिवासी रानटी ही जमात शस्त्रे बाळगीत असत. त्यांना माणसांची भीती नव्हती. भीती होती ती हिंस्र श्वापदांची. अगदी अनादी अनंत काळापासून शस्त्रांची जरुरी मानवलोकी होतीच. दगडांपासून, लाकडापासून बनविलेली शस्त्रे ही रानटी जमात बाळगीत. पुढे बदल झाला, शस्त्रातच नव्हे तर मनुष्य स्वभावातही.
जंगली जनावरं काही प्रमाणात माणसाळली. त्याबरोबरच माणसं जनावरांसारखी वागू लागली. ज्या जनावरांना वाचता येत नाही, बोलता येत नाही, दुःख सांगता येत नाही, जे काही मिळवायचे ते स्वबळावर. या उलट माणसाचे ज्ञान संपादन करण्याची कुवत निसर्गानेच दिलेली. सारासार विचार करण्यासाठी, सदसद्विवेक बुद्धीने वागण्यासाठी बुद्धी दिली. त्याच्याच जोडीला हात दिले, त्या हाताला बळ दिले, पायाला सामर्थ्य दिले. या सर्वांचा उपयोग कशा पद्धतीने चालू आहे हे बघितले तर माणसाळलेल्या जनावरांच्या सानिध्यात जाऊन राहणे आवडेल. जनावरं माणसांना चांगली जोखतात, त्यांचा स्वभावही त्यांना चांगला कळतो. पण माणसांना माणसांचाच स्वभाव कळत नाही. असे का झाले, असे का घडले, याचे विश्लेषण समाजशास्त्रीय अंगाने होत राहील, होत आले आहे. मानसशास्त्रीय अंगाने होत राहील, होत आहे. ही माणूस नावाची जात एवढी स्वार्थांध कशी झाली? तशी संस्कृती परंपरा तर नव्हती. जी काही होती ती अतिशय क्षुल्लक. गेल्या आठवड्यात एका पतीने बायकोच्या पोटातील गर्भ चक्क कुऱ्हाडीच्या दांड्याने काढून टाकून तिला यमसदनाला धाडले. या माणसाच्या मेंदूची ठेवण रानटी जनावरापेक्षाही वेगळीच असावी. कोणतीही स्त्री मातृत्वाचे प्रतीक असते. ज्याने ही गोष्ट घडवून आणली त्याला अशा वेळी त्याची आई समोर का दिसली नाही? ज्याला जन्म द्यायचा असतो तो देईपर्यंत ज्या वेदना भोगाव्या लागतात त्या वेदना त्याच्या मातेने भोगलेल्या होता. आता भोगणार होती ती त्याची पत्नी, म्हणजे कुणाची तरी आई. वंशाला दिवा लागावा म्हणून जीवाचा आटापिटा करणारे कमी नाहीत. इथे तर लावलेला दिवा विझवून टाकण्यासाठी अघोरी उपाय योजताना एखाद्या दुसऱ्यास वेड लागले असते. कदाचित हाताची संवेदना मरून गेली असती. कारण काय, तर 8व्या महिन्यात पत्नीने संभोग नाकारला. ही पाशवी वृत्ती लिंगपिसाटांच्यात जेव्हा येते तेव्हा माणसाला माणूस कशासाठी म्हणायचे? अशा पिसाटांना कायदा हातात घेऊन लोकांनीच शिक्षा दिली पाहिजे. कायद्यात फार वेळ लागतो. न्यायालयात वर्षानुवर्ष खटले पडून राहतात.
खटल्याची कागदं जीर्ण होतात. ज्यांच्यावर अन्याय होतो ते विदीर्ण अंतःकरणाने जिवंतपणी मरण भोगतात. कळू द्या त्यांना वेदना काय असतात त्या. कुऱ्हाडीचा दांडा गर्भास काळ होतो तेव्हा किती आया भगिनींना त्याचे वाईट वाटेल. निषेधाचा सूर किती मोठा होता. स्त्रीच्या आवाजाने धरणी कापली पाहिजे. ती जेव्हा कापेल तेव्हा कामांध पुरुषाची डोकी ताळ्यावर येतील. दांडा त्याच्या डोक्यात घालून बघा, म्हणजे मेंदूतील झिणझिण्या पायापर्यंत येतील. ज्या गर्भवती मातेवर हा अघोरी प्रकार करण्यात आला तिच्या झिणझिण्या विजेच्या कडकडाटासारख्या आसमंत दणाणून का सोडू शकत नाहीत? असे कितीतरी प्रश्न असतात जे आपल्या थंड प्रवृत्तीमुळे गर्भ जिरून जावा तसेच जातात. वर म्हटल्याप्रमाणे माणसांना नेमके काय हवे आहे तेच कळेनासे झाले आहे. चार दिवस सुखाचे घरात यावेत यासाठी जीवापाड कष्ट करणाऱ्यांना दुसरे काहीच हवे नसते. परंतु हिंस्त्र पशुपेक्षाही ज्यांचे रक्त वेगळे नाही त्यांच्याकडे बघणे आता सर्वांनाच आवडेनासे होत आहे. गुंडगिरी खपवून घेतली जात आहे. ज्यांना सोसतं ते सोसवून घेतात. ज्यांना आवडतं, ज्यांना आवडत नाही किंवा जे संवेदनशील असतात त्यांच्या मनगटात जोर असूनही ते लुळे पडतात. हा लुळेपणा लवकरच गेला नाही तर राज्य असल्या हावऱ्या नेबट गुंडांच्या हातात जाईल. गंमत बघा, पूर्वी पुस्तकाचे कपाट घरात असेल तर आनंद व्हायचा. संगीताची आवड असेल तर वाद्यांचा संसार थाटायचा. काहीच नाही जमले तर पासोडीला ठिगळं लावण्यात आनंद मानायचा. उन्हाळी काम काढून मग रमवायचे. सूरपारंब्यांचा खेळ खेळायचा, सोंगट्या मांडायच्या. असेल भरपूर जागा तर आदर्श पुरुषांच्या फोटोंची आरास करायची. घरात एखादी मूर्ती आणून पूजायची. गरजूंना मदत करायची. शेजार धर्म मानायचा. याहीपेक्षा ज्याला पांघरूण नसेल त्याला पांघरूण द्यायचे. ज्याच्या हाताला काम नसेल त्याला काम द्यायचे. ज्याकडे नसेल त्यांनाही देण्याची इच्छा व्हायची. दुसऱ्याला काटा टोचला तर आपला पाय रक्ताळतो की काय अशी एक भावना विजेसारखी डोळ्यासमोर चमकून जायची. आता असे काहीही होत नाही. होत असेल त्याचा गवगवा नाही. गवगवा होतो अशा कलंकित बाबींचा.
आता सगळेच प्रमाण बदलत आहे. खोट्याचे खरे करणे, खऱ्याचे खोटे करणे यासाठी संघर्ष चालू आहे. या संघर्षात होरपळून कोण निघणार आहे? मध्यंतरीची अशीच एक भयानक घटना, त्याला आपण भयानक म्हणणार नाही, ती भयानक वाटत नाही, घटना मुंबई महानगरपालिकेतील आहे. जिथे जिथे मोठ्या प्रमाणावर काम चालते किंवा समूह एकत्र येतो अशांसाठी लॉकर्स असतात. दुपारच्या जेवणासाठी आणलेला डबा, लेखकाने साहित्य दुपारच्या जेवणासाठी आणलेला डबा, लेखकाचे साहित्य, एखाद दुसरे पुस्तक, वर्तमानपत्र, ज्या कामाच्या वेळी कार्यालयीन टेबलावर बाळगता येत नाही त्या वस्तू ठेवण्यासाठीही लॉकर्स असतात किंवा काम करताना घालावयाचे कपडे ठेवण्यासाठीही लॉकर्स असतात किंवा काम करताना घालावयाचे कपडे ठेवण्यासाठी खुंट्यांची सोय असते. हे सगळे बँकेच्या लॉकर्स संबंधात चाललेले नाही, मुंबई महानगरपालिकेतील लॉकर्सच्या संदर्भात चाललेले आहे. आपली पावलं कशी पडत आहेत त्याचा हा एक नमुना. विचार करायची इच्छा झाली तर विचार करा, नाहीतर बाकीचे जसे सोडून देतो तसे सोडून द्या. जनतेची सेवा करण्यासाठी ज्यांना निवडून दिलेले आहे त्यांची दहशत किती किंवा त्यांना स्वतःच्या संरक्षणाची गरज किती भासते ते बघा. आपले काम चांगले असेल तर कोण येईल आपल्या अंगावर धावून, पण वाईटच केले असेल तर मग पिस्तूल, चाकू, सुरा अशा गोष्टींची जरुरी भासते. भयापोटी राजकारण्यांवर अशी वेळ का आली, कुणी आणली याचाही विचार आपण कुणीच कसे करीत नाहीत? मुंबई महानगरपालिकेत नगरसेवकांच्या जवळ असलेली शस्त्रास्त्र ठेवण्यासाठी महानगरपालिकेने लॉकर्सची व्यवस्था केली आहे. धन्य ती महानगरपालिका आणि धन्य ते नगरसेवक. माणसात कालानुसार होणारा बदल लक्षात यावा यासाठी एका खेड्यात घडलेल्या घटनेचे चित्र आणि महानगरातील दुसऱ्या घटनेचे चित्र आपल्यासमोर ठेवले आहे. फक्त चित्र म्हणून नाही तर उद्याच्या विचित्र स्थितीचे फक्त चित्र म्हणून नाही तर उद्याच्या विचित्र स्थितीचे निदर्शक म्हणून ते आवश्यक वाटले. महावीर जोंधळे यांचा ही कशाची ओढ हा ललित लेख येथे समाप्त.